नमस्कार मित्रांनो, मी विजय पावले. येत्या 24 नोव्हेंबरपासून धडाकेबाज धमाका बिग बॅश ही टुर्नामेंट होत आहे. तर या टुर्नामेंटचे ओपन लॉट्स 28 ते 30 नोव्हेंबर दरम्यान आहे. यासाठी माझी टीम येत आहे. या टुर्नामेंटचे लाईव्ह इव्हेंट 7070वरती लाईव्ह आहे. तुम्ही देखील याचा अनुभव घेऊ शकता. मी येत आहे, तुम्ही देखील या. Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, Sports Buzzमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, 7070 प्रेझेंट्स धडाकेबाज बिग धमाका चषक वडवली 2024. तर मित्रांनो, खूप मोठी स्पर्धा आपल्याला 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑल इंडिया ओपनसाठी मित्रांनो प्रथम पारितोषिक आहे 9 लाख, द्वितीय 5 लाख आणि तृतीय 1 लाख. खूप मोठी स्पर्धा आहे मित्रांनो. 12 टीम ओपनच्या खेळणार आहेत. नंतरची मित्रांनो स्पर्धा आहे मुरबाड विभागमध्ये 1 लाख रुपये प्रथम पारितोषिक, द्वितीय 50,000, तृतीय आणि चतुर्थ 25-25. नंतर मित्रांनो ओपन ग्रामीणसाठी आपल्याला एक गाव एक गट याच्यासाठी आपल्याला 1,50,000 प्रथम पारितोषिक पाहायला मिळणार आहे, द्वितीय 75,000 आणि तृतीय 25. मालिकावीरसाठी मित्रांनो मोटरसायकल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो खूप मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओपन ग्रामीणसाठी 24 संघ असणार आहेत, मुरबाड विभागासाठी 32 संघ असणार आहेत. तर आता प्रथमतः आपण पाहू ओपनचे लॉट्स. तर मित्रांनो ओपनमध्ये 12 ज्या टीम खेळणार आहेत त्या कुठकुठल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर ग्रुप एमध्ये असणार आहे ABC warrior, RR Ribada, Karim 11 Madhubani आणि LK star Rajkot असा असणार आहे ग्रुप ए. ग्रुप बीमध्ये असणार आहे चाम्प 11 पनवेल, ताई पॅकर, व्यंकटेश वॉरियर आणि बालाजी राजकोट असा असणार आहे ग्रुप बी. आता आपण पाहू group C. MS Dhoni Gangavati, MUCC Odisha, FM Hospet Karnataka आणि धमाका दिल्ली. तर मित्रांनो असा असणार आहे ग्रुप सी. आता आपण पाहू लॉट्स ओपनचे. प्रथमतः ग्रुप बी 28 नोव्हेंबर रोजी पहिला सामना असणार आहे चाम्प 11 पनवेल वर्सेस ताई पॅकर. रात्री 9:30 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना व्यंकटेश वॉरियर पुणे वर्सेस बालाजी राजकोट असा सामना रात्री 11 वाजता सुरू होईल. तर मित्रांनो ही लढत आपल्याला साखळी पद्धतीने पाहायला मिळणार आहेत, म्हणजे विनर 1 वर्सेस विनर 2 म्हणजे हरलेल्यांना चान्स आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतरचा ग्रुप आहे मित्रांनो ग्रुप ए 28 नोव्हेंबर पहिला सामना असणार आहे ABC warrior versus Rajshakti Ribda. तर मित्रांनो दुपारी 2 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना आहे करीम 11 मधुबानी वर्सेस LK star Rajkot, दुपारी 3:30 वाजता सामना सुरू होईल. पुढचा ग्रुप आहे ग्रुप सी 29 नोव्हेंबर पहिला सामना असणार आहे MS Dhoni Gangavati Karnataka versus MUCC Odisha, संध्याकाळी 6:30 वाजता हा सामना सुरू होईल. दुसरा सामना आहे FM Hospet Karnataka versus Dhamaka Delhi. खूप मोठा मित्रांनो सामना आहे, संध्याकाळी 8 वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो आता आपण 30 नोव्हेंबरचा सुपर सिक्सचा लॉट्स पाहू शकता. साखळी पद्धतीने मित्रांनो B1 versus A2, A1 versus C2, C1 versus B2. ओपनची final आपल्याला संध्याकाळी 6:30 वाजता पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता आपण येऊ ग्रामीण लॉट्स. पहिला सामना असणार आहे 24 तारखेला कोलठण वर्सेस खाटेघर, सकाळी 10 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना नारायणगाव वर्सेस कोंडे साखरे, 11 वाजता सामना सुरू होईल. तिसरा सामना कानोल वर्सेस असोळे, 12 वाजता सामना सुरू होईल. आणि चौथा सामना वडवली वर्सेस सरलगाव, दुपारी 1 वाजता सामना सुरू होईल. नंतर आपण येऊ मित्रांनो पुढचा 24 तारखेचा दिवस. पहिला सामना मालीपाडा वर्सेस बेलपाडा, संध्याकाळी 6 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना संभाजीनगर वर्सेस किशोर, 7 वाजता सामना सुरू होईल. तिसरा सामना शास्त्रीनगर वर्सेस टेंबरे, 8 वाजता सामना सुरू होईल. आणि चौथा सामना सोनारपाडा वर्सेस कलमखंडे. आता आपण येऊ मित्रांनो 25 तारखेचा लॉट्स पाहू. मालेड वर्सेस पाडाले, सकाळी 9:30 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना पवाळे वर्सेस दहीगाव, तिसरा सामना वाघाचीवाडी वर्सेस सासने आणि चौथा सामना मित्रांनो जांभुर्डे वर्सेस धडाकेबाज वडवली. तर असा होता आपला 25 तारखेचा लॉट्स. आता आपण पाहू 26 तारखेचे लॉट्स. पहिला सामना डोंगरन्हावे वर्सेस आनंदवाडी, सकाळी 9:30 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना शिरगाव वर्सेस ठुणे, तिसरा सामना कोरावले वर्सेस चाफेवाडी आणि चौथा सामना मित्रांनो भालूक वर्सेस मानिवली. असा सामना आपल्याला 26 तारखेला पाहायला मिळणार आहे. आता आपण बघू मित्रांनो 27 तारखेचे लॉट्स. पहिला सामना टोकावडे वर्सेस नेवालपाडा, दुसरा सामना आंबेले वर्सेस बिरवाडी. तर मित्रांनो विनर वर्सेस नांदगाव, म्हणजे येणारा संघ त्यांच्या विरुद्ध नांदगाव संघ खेळेल. चौथा सामना बोरगाव वर्सेस आजिवले आणि पाचवा सामना खेडले तलवली वर्सेस शिवले. तर आता आपण येऊ मित्रांनो ओपन ग्रामीणचे लॉट्स. खूप मोठी स्पर्धा मित्रांनो ही. पहिला सामना असणार आहे नांदकर वर्सेस वडवली ब, खूप मोठा सामना होईल. दुसरा सामना मांडा वर्सेस वाशेरे, तिसरा सामना भाटाले वर्सेस वाकळण, हा पण खूप मोठा सामना होईल. चौथा सामना मानकोळी वर्सेस दारावे. तर असे होते 26 तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू 27 तारखेचे ओपन ग्रामीण. पहिला सामना खोनी वर्सेस गोठेघर ब, संध्याकाळी 6 वाजता मित्रांनो सामना सुरू होईल. दुसरा सामना पोगाव वर्सेस भरोडी, 7 वाजता संध्याकाळी सामना सुरू होईल. तिसरा सामना टेंभिवली वर्सेस आचेगाव आणि चौथा सामना कुकसे वर्सेस रांजनोळी, संध्याकाळी 9 वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो असे होते 27 तारखेचे लॉट्स. आता पाहू मित्रांनो 25 तारखेचे लॉट्स. देवरुंग वर्सेस भावाळे बी, पहिला सामना संध्याकाळी 6 वाजता. दुसरा सामना भादवड वर्सेस सातपाटी, तिसरा सामना मित्रांनो गोरसई बी वर्सेस बोरशेती, खूप मोठा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे संध्याकाळी 8 वाजता 25 तारखेला. आणि चौथा सामना बल्ल्यानी वर्सेस उत्तन, संध्याकाळी 9 वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो खूप मोठी स्पर्धा आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची आवडती ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये टीम कुठली ती पण कमेंट करा. धन्यवाद.